पंचवटीतील प्रभाग क्रमांक 5 मध्ये विविध विकास कामांचा भूमिपूजन व लोकार्पण सोहळा खासदार हेमंत गोडसे यांच्या हस्ते संपन्न झाला. यामध्ये दत्तनगर गार्डन, दत्त मंदिर, समाज मंदिर, कुमावत नगर येथील विविध विकास कामांचे भूमिपूजन व लोकार्पण करण्यात आले. या कार्यक्रमाला प्रभाग क्रमांक 5 मधील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. याबाबत अधिक माहिती माजी नगरसेवक कमलेश बोडके यांनी दिली.
आज पेठ रोड प्रभाग क्रमांक 5मध्ये खासदार हेमंत आप्पा गोडसे यांच्या निधीतनं दत्तनगर गार्डन आणि दत्तनगर समाज मंदिर तसेच कुमावत नगर परिसरात या सर्व उद्यानामध्ये CCTV camera लावून त्याचं लोकार्पण आज नाशिक शहराचे खासदार हेमंत आप्पा गोडसे यांच्या उपस्थित आणि त्यांच्या हातून संपन्न झालेलं असून निश्चितच या CCTV कॅमेऱ्याच्या माध्यमातून इथं जी गुन्हेगारी चालली होती त्याला निश्चितच आळा बसेल. मी खासदार हेमंत आप्पा गोडसे यांचं निश्चितच आभार, प्रभागाच्या वतीने आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
CCTV होते आणि किती?
एक CCTV या ठिकाणी तिन्ही गार्डनमध्ये लावण्यात आलेले आहे आणि त्यानंतर एक 10 गार्डनचं पुढं प्रोव्हिजन आहे, ते एवढ्यात एक महिन्यात लावण्यात येईल असं आप्पांनी मला आश्वासन दिलेलं आहे.
अमर सोळंके, मी नाशिककर न्यूज, नाशिक.